एस. बी. पाटील साहेबांच्या बाबतीत बोलताना एवढंच म्हणेन, काही माणसं भेटतात आणि त्यांच्या भेटीचं वर्णन फक्त एका शब्दात करता येत नाही, इतकं एक अप्रतिम व्यक्तिमत्व आहे. कारण त्या हजारो शिंपले शोधल्यावर एखादा मोती सापडतो, शेकडो माणसं आयुष्यामध्ये भेटतात, पण चव्हाण साहेब त्यात आपल्यासारखा एखादाच असतो. 19 साली मित्रांनो चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचं एक छोटंसं रोपटं लावण्यात आलं आणि आज आपण पाहतोय की 2025 कडे आपण आहोत आणि त्याची वाटचाल करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 50 पेक्षा जास्त शाखांचं असणारं जाळं हे चिपळूण नागरी परिवारानं निर्माण केलं.
उपस्थित असलेले व्यासपीठावरील सहकारात ज्यांचं फार मोठं योगदान आहे आणि सहकार खात्यातून उपसचिव या पदावरून सेवानिवृत्त झालेले पाटील साहेब हे 2024ला आपला मागचा संकल्प मेळावा झाला. दरवर्षी आर्थिक वर्ष संपलं की आपण त्या आर्थिक वर्षात केलेल्या कामाबद्दल आणि पुढच्या वर्षात आपण किती काम करायचं या संदर्भातला संकल्प करतो आणि त्या पद्धतीने वाटचाल करतो. आपण यावर्षी संस्थेच्या वाटचालीला 32 वर्ष पूर्ण झालेत आणि या 32 वर्षाच्या कालखंडात आपण अखंडपणे सर्वसामान्य घटकांसाठी, ग्रामीण कुटुंबांना आधार देण्यासाठी सातत्यपूर्ण काम करत आलो आणि या संस्थेच्या 50 शाखांच्या माध्यमातून आतापर्यंत जवळजवळ 1,48,000 या संस्थेचे सभासद आहेत आणि या संस्थेचं भागभांडवल मार्च अखेर 76 कोटी आणि निधी 85 कोटी, निधी 85 कोटी या पद्धतीने आपण आजपर्यंत भागभांडवलामध्ये काम केलंय. स्वनिधी संस्थेचे 181 कोटी आहेत. आता त्याचा संकल्प आपण केलाय पुढच्या वर्षीचा. तो संकल्प आपण साधारणपणे 175 कोटीचा आपले स्वनिधी होतील अशा पद्धतीने काम करायचं आहे. त्यातले भागभांडवल 80 कोटी, भागभांडवल 80 कोटी आणि निधी 95 कोटी असे 175 कोटीचे स्वभांडवल असणारी 32 वर्षाच्या कालखंडात स्वभांडवल 175 कोटी असलेली चिपळूण नागरी पतसंस्था ही एकमेव संस्था ठरेल अशा पद्धतीने आपण काम करायचं. मला खात्री आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेत आपल्या संस्थेचे सगळे समन्वयक आणि ग्रामीण भागात काम करणारे समाजसेवेतले सामाजिक कार्यकर्ते हे उत्स्फूर्तपणे काम करत असतात. त्याच्यामुळे हे जे काम आहे हे सुरुवातीच मी सांगितलं की भाग भांडवल आणि स्वनिधी हे संस्थेचा एक पाया असतो आणि पाया मजबूत करण्याचं काम आपण करू याबद्दल मला खात्री आहे. पुढचा टप्पा जो आहे 2025 अखेर एकूण ठेवी 1132 कोटी आहेत, त्या आपल्याला 1250 कोटीवर न्यायचं आहे. ह्याच्यात मला वाटत नाही की आपल्याला अडचणीच आहे, कारण तुम्हाला मुद्दाम मी सांगतो की गेल्या 2 दिवसात हा मेळावा आणि संकल्प मेळावा आपण करतोय, किती सहभाग आहे लोकांचा आणि आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये किती उत्स्फूर्त प्रतिसाद करण्याचा नाही ताकद आहे याचा आजमावण्यासाठी 6 आणि 7 तारखेला 2 दिवस आपण त्यांना टार्गेट देऊन त्या पद्धतीने काम करण्यासाठी उत्स्फूर्त केलं. आणि तुम्हाला मला सुद्धा म्हणजे मी जवळजवळ सहकारातच 71 पासून आज अखंडपणे काम करतोय आणि सगळ्या बँका, आपली जिल्हा मध्यवर्ती बँकेतून मी काम सेवानिवृत्त झालो आणि मग इथं काम करताना काही पूर्वानुभव आहेत, त्याच्यातून काही आमची स्पष्टपणे मतं झालेली आहेत आणि त्या पद्धतीने आपण किती काम करू शकतो याच्या आम्ही मर्यादा ठरवलेल्या आहेत. आता या कालावधीत ह्या 2 दिवसात 6 तारखेला 7 कोटी 51 लाख एवढ्या ठेवी गोळा केल्या 255 व्यक्तीकडनं. थक्क करणारी गोष्ट आहे. आणि असं मोठं एखाद्याचा डिपॉझिट घेतलं आणि त्याचे ठेवी गोळा केल्या आहेत असा प्रकार नव्हे. छोटे छोटे ते डिपॉझिटर आहेत, 5,000 पासून अगदी वरती. मग या पद्धतीनं आपण काम करू शकतो हे आपण सिद्ध केलं. हे 6 तारखेला 7 कोटी झाल्या आणि 7 तारखेला 1 कोटी 11 लाख अशा ठेवी आपण गोळा केल्या. या पद्धतीनं 2 दिवसात साधारणपणे 9 कोटीच्या दरम्यान ठेवी संकलन करण्याची क्षमता असलेली आपली ही संस्था आहे. याच्यात आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या समाजसेवकांचा, सगळ्या समन्वयकांचा सहभाग असतो. आपला कर्जव्यवहार 985 आहे मार्चला, 985 कोटी आहे, तो साधारणपणे 1050 कोटीवर न्यायचा आहे. साधारणपणे इथे सुद्धा आपण त्या पद्धतीने काम करून हे करण्यासाठीचा प्रयत्न करायचा आहे. आणि याच्यात प्रामुख्याने आपला आत्ता जो ठेवतारण आणि सोनेतारण कर्जव्यवहार आहे तो 400 कोटीचा आहे. एकूण कर्जातल्या 950 कोटीपैकी 400 कोटीचा कर्जव्यवहार हा ठेवतारण आणि सोनेतारणचा आहे, तो आपण 500 कोटीवर न्यायचा आहे, हे 100 कोटी वाढवायचे आहे. आणि मला वाटत नाही अशक्य काय आहे सर. या पद्धतीने काम कर्जाच्या बाबतीत करायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपला महाशाखेचा व्यावसायिक नफा 37 कोटी झालाय, 39 कोटी झालाय.
आणि मार्च 2026ला आपल्याला किमान 50 कोटीचा व्यावसायिक नफा मिळवायचा, त्याच्यासाठी सगळ्यांची आपल्याला मदत हवी आणि त्या पद्धतीने आपण काम करायचं आहे.
भांडवल लागेल. मग भांडवल कुठून उभं करणार? तर मार्गतामध्येच आपल्या चिपळूण नागरी पतसंस्थेची शाखा आहे. सुर्वे साहेब जे त्या ठिकाणी संपूर्ण कामकाज पाहतात, तसं बघायला गेलं तर सुर्वे साहेब संपूर्ण परिसरामध्ये एक सर्वांचं आदराचं स्थान आहे. कुठलीही शंका असेल, साहेब थोडंसं मागे पुढे होतं हप्ता भरायला, समजून घेऊन पण रिकव्हरी करतात, 100% रिकव्हरी. तसेच त्यांचा इतर जो स्टाफ आहे तोही खूप सहकार्य करतो. तर आमच्यापुढे मोठा प्रश्न होता, साधारण एक 20 एक लाखाचं तरी भांडवल लागणार होतं. त्याशिवाय हा मोठा व्यवसाय, त्याच्यामध्ये अगदी बांधकामापासून आतमध्ये टेबल असतील, किचनमधलं साहित्य असेल, हे सगळं उभं करायचं होतं. खिशामध्ये साहेब सांगतो अक्षरशः रुपया नव्हता, पण चिपळूण नागरी संस्थेमध्ये गेलो, सुर्वे साहेबांना भेटलो, सगळं सांगितलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही चव्हाण साहेबांना भेटा. चव्हाण साहेबांजवळ भेटून झालं. त्यानंतर त्यांनी खात्री दिली, हमी दिली की तू काम चालू कर, आम्ही पाठीशी आहोत. साहेब, हा एक जो मोठा हात होता पाठीमागे, त्याच्याने आज गेली 1.5 वर्ष झाली एक यशस्वी वाटचाल चालू आहे. आज माझ्या हॉटेलमध्ये 12 कामगार काम करतात, अगदी शेफ पासून मोरीवाल्यापर्यंत. ह्या सगळ्यांचा रोजगार ह्या चिपळूण नागरीमुळे चालू आहे, माझ्यामुळे नाही. मी निव्वळ एक सुरुवात करून दिली, पण मला मेन आर्थिक सहाय्य पाहिजे होतं, ते चिपळूण नागरीकडून मिळालं. आणि साहेब, तुम्ही मगाशी उल्लेख केलात आपली वाशिष्ठी, वाशिष्ठीमधील आपले सकाळी 5 वाजता दुधाची गाडी येते, त्याच्यातलंच आपलं सगळं दूध, दही, ताक, पनीर सगळं उत्तम दर्जाचं आहे. जर तुम्ही मटेरियल उत्तम दर्जाचं दिलं तर तुमचे पदार्थ उत्तम दर्जाचे होतात आणि ते मी ग्राहकांना पुरवतो. आणि आवर्जून सांगतो की हे पदार्थ आपल्या वाशिष्ठी कोकणातील आहेत. जर कोकणामध्ये रोजगार निर्मिती झाला तर इतर लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. आत्ता जे स्थलांतर चालू आहे मुंबई पुण्यामध्ये, ते साहेब नक्कीच तुमच्यामुळे थांबणार आहे आणि थांबलेलं आहे.
चिपळूण नागरी पतसंस्था लिमिटेड संकल्प मेळावा 2025 आणि या मेळाव्यानिमित्त संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री चव्हाण साहेब आणि उपस्थित व्यासपीठ. आज चिपळूण नागरी पतसंस्था जवळजवळ गेले 32 वर्ष आपल्या तालुक्यामध्ये, कोकणामध्ये काम करते आणि मी माझ्या शालेय वयापासून या पतसंस्थेचं अगदी 100 कोटी उद्दिष्टांचा बोर्ड बघितला आणि आता 1000 कोटीचं उद्दिष्ट पूर्ण केलेल्याचा देखील बोर्ड आपण बघतोय. पण पतसंस्था म्हणजे नुसत्या ठेवी गोळा करणं, कर्ज देणं याच्या एवढं काम न करता चिपळूण नागरी पतसंस्थेनं अगदी आपल्या कोकणातल्या तळागाळातल्या गरजेपर्यंत पोहोचून अगदी मग महिला बचत गटांसाठी असू दे, छोटे मोठे उद्योग असू दे, तरुणांच्या शिक्षणासाठी, तरुणांसाठी वेगवेगळे रोजगार मेळावे असू दे किंवा माता भगिनींसाठी वेगवेगळे प्रशिक्षण असू दे, अशा जनतेच्या गरजा समजून त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं कार्य चिपळूण नगरीचं आपण पाहिलेलं आहे. आणि हल्लीच आता गेल्या 2-3 वर्षापूर्वी आमच्या गावामध्येच वाशिष्ठी डेअरी सारखा प्रोजेक्ट आणून एक आपल्या या कोकणातील तरुणांना रोजगारासाठी किंवा शिक्षण घेतल्यानंतर उद्योगधंद्यासाठी किंवा कोणत्या नोकरीसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आपल्याला जायला लागत होतं. परंतु आज आमच्या पिंपरी नाक्यात सकाळी उभं राहून बघितलं तर हजारो तरुण किटल्या घेऊन दूध घालताना किंवा स्वतःचा व्यवसाय करताना पाहायला मिळतात. नुसतं दूध आणि नुसती डेअरी स्थापन करून नाही, त्यासाठी गाई म्हशी घेण्यासाठी सुद्धा त्यांना सहकार्य पतसंस्थेने केलेलं आहे. आणि ही जी गौरधर चिपळूण नगरीची आहे, आज चव्हाण साहेब गेले 50 वर्ष सहकार क्षेत्रात काम करतायत, त्यांचं वय 75च्या पुढे आहे आणि एवढं आज ही व्यक्ती 75 वर्षाचं असून सुद्धा आपल्या या कोकणातील जनतेसाठी एवढं काम करते. आज संस्थेवर 32 वर्ष पूर्ण झाले, साहेब 80च्या घरात आहेत आणि या असून सुद्धा या वयात जे कार्य त्यांचं आहे आणि या वयात सुद्धा पुढच्या वर्षाचा संकल्प मेळावा ते करतायत. साहेब, खरोखर आपल्या कार्याला माझ्यासारख्या तरुणाला लाजवेल असं कार्य आपण करताय, तर या कार्याला आपला सलाम करतो आणि इथेच थांबतो. मला जे आयोजकांनी संधी दिली.